हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून हृदयातून तुमचे आभारी आहे. आज तुम्हाला सकाळचा व्हिडिओ नाही तर संध्याकाळचा व्हिडिओ येत आहे आणि आज भाऊरायाचा आहे वाढदिवस. पण त्या वाढदिवसाच्या अशी म्हणजे एक गोंधळ आहे सांगते की त्याची कुंडली जी आहे ते आम्हाला परवा, मी तुम्हाला माझा लहानपणीचा फोटो दाखवला माहेरी गेल्यानंतर, तर त्याच वेळेला आम्हाला ती कुंडली निघाली. कधी तेवढ्या 30-32 वर्षापूर्वी ती काढलेली कुंडली. तर त्या कुंडलीमध्ये जी तारीख होती ना ती मे महिन्यातली दाखवते, 25 मे. आणि जेव्हा स्कूलमध्ये दाखला पहिल्यांदा घातला गेला त्यावेळेला तिथं 25 जून असं टाकण्यात आलेलं होतं. बहुतेक त्या ॲडमिशन घेतलं होतं का काय कोणास ठाऊक, ते तेच तारीख टाकली आणि तेव्हापासून याचा बड्डे जो आहे तो 25 जूनलाच करतोय. आणि ज्यावेळेला ती कुंडली सापडली त्यावेळेला आम्हाला कळलं की हा मे महिन्यातला आहे, हा 25 मेचा आहे. म्हणलं आता चला, जे सुरू केलेलं आहे पुढं वाढदिवस गेला तर चालतो, आतमध्ये नसावा म्हणतात ना, म्हणून मग ते पुढचं आहे, पुढची तारीख आहे, म्हणजे एक महिना पुढं ते वाढदिवस केला जातो, पण नियमानं आहे 25. हे मी एवढ्यासाठी सांगितलं कारण पूर्वी ज्यांच्या तारखा माहीत नव्हत्या त्यावेळेला स्कूलमध्ये गेल्यानंतर 1 जून जो आहे ना तो प्रत्येकाची डेट ऑफ बर्थ म्हणून टाकली जाते. जे वयस्कर लोक आहेत बघा, आपले आजी आजोबा वगैरे, ज्यांची माहिती आहे ज्यांची ठीक आहे, पण ज्यांची माहीत नाही त्यांना 1 जून टाकून आपलं त्यांचा 1 जूनला कितीतरी लोकांचे बड्डे असतात वगैरे. तसं आता ह्याचं झालेलं आहे की आताच्या काळातलं पोरगं असूनसुद्धा सगळं डेट ऑफ बर्थ वगैरे असून ते कोण गेलं तर दाखला हे करायला, नाव घालायला देव जाणे, बहुतेक आमच्या आजोबा गेलेले असावेत, कारण आईला तर माहीत असणार आहे की बाबा हां ह्या तारखेला आपला मुलगा, कारण आईला आपल्या मुलांच्या तारखा माहीत असतात, अगदी जन्म असू दे, टायमिंग असू दे, ती कधीच विसरत नसते. वय झाल्यानंतर एक वेळ ती म्हणतात ना स्मृती झाली म्हणून विसरेल, पण असं विसरत नाही. असो, संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे सगळी, आणि दिवा जो आहे तो घर भरून का फिरवला, तर मी काय करते ना, संध्याकाळचा जो दिवा असतो ना आपला, जो आपण बाहेर दरवाजाच्या कडेला दिवा लावतो, सकाळ संध्याकाळ लावतो, संध्याकाळी तर अवश्य लावावा, सकाळी कधी होतं कधी न होतं, माझं पण रेग्युलर होत नाही, पण गुरुवार शुक्रवार मंगळवार अशा दिवशी होतं. आणि संध्याकाळचं मात्र डेली लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला दिवा हा लागलाच पाहिजे बाहेर. तर तो दिवा सगळ्या घर भरून जेवढं आपलं घर आहे त्या कानाकोपऱ्यात दाखवायचा आणि मग तो बाहेर नेऊन अंगणामध्ये म्हणजे आपल्या दरवाजाच्या कडेला लावायचा. बाकी रेग्युलरप्रमाणे दिवा तुळशीतला पण लावला आणि मी चाललेले आता दळणं नीट करायला, म्हटलं थोडंसं संपायच्या आधीच केलेलं बरं.
तर मी आले वरती, काय काय चेकिंगचं काम सुरू आहे त्यांचं, जुळवाजुळव करायचं वगैरे काहीतरी असते. मी आले वरच्या बेडरूममध्ये. मी तुम्हाला म्हटलं ना हे दरवाजे अजिबात करू नका. बघा स्कूलवरनं आल्या आल्या कपडे काढलेत, कपडे घेतलेत पाहिजे ती आणि तसंच सोडून गेलेत. म्हणून ना शक्यतो स्लायडिंग जे आहे ते करणं टाळा, झाकतच नाही ती.
आता मी तुम्हाला एक महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे की बघा, पटलं तर घ्या, नाही पटलं तरी पण तुम्ही सांगा, पण बघा थोडंसं विचार करा. पहिली गोष्ट, तुमच्या कमेंट ह्या आमच्या व्हिडिओची शान असतात. म्हणजे एक म्हणतात ना, त्या व्हिडिओमध्ये जीव आणण्याचं जे काम असतं ते कमेंट बॉक्स करत असतं. आणि त्यासाठी तर मी तुमचे खूप मनापासून आभारी आहे की त्या व्हिडिओला आणि जास्त बघितलं जात असेल ते तुमच्या कमेंटमुळे, तुमच्या दिलेल्या प्रेमामुळे किंवा आम्हाला जे प्रेम देतात लोकं ते त्याच्यामागं तुमच्या कमेंटचाही भरपूर मोठा हात आहे. त्यामुळे मी त्याच्याबद्दल तुमचं मानेल तेवढे म्हणजे आभारी कमीच आहेत. पण गेल्या काही दिवसापासून बघते की काही दुसऱ्या यूट्यूबरची नावं घेऊन कमेंट करण्यात आलेलं आहे. त्यांना काय हेट देणं म्हणा, काय त्यांचं बोलणं म्हणा, किंवा तुम्हाला त्यांचे काय म्हणजे पॉईंट पटतील न पटतील किंवा कम्पॅरिझन म्हणा, ह्या गोष्टी होतात. हे बघा, एखाद्याला आपण चांगलं बोलतो, चांगली कमेंट ठीक, पण त्यांना केलेल्या त्या निगेटिव्ह कमेंटमुळं आपल्या व्हिडिओलासुद्धा गालबोट लागलं जातं आणि आपलीसुद्धा इमेज थोडीफार खराब होते. आणि तुम्ही मला पहिल्यापासून बघताय, जे अगदी मनापासून पहिल्यापासून बघतात, ओळखतात, त्यांना माहिती मला कोणाच्या अध्यात मध्यात काही आवडत नाही. पहिल्यापासून घर भलं मी भलं, माझं लाईफ भलं, फॅमिली भली, अशा हिशोबाची मी आहे. कोणाच्या काहीच नाही की कोण माझ्या पुढं गेलं म्हणून कोणासाठी खेकडा होणं किंवा कोण पुढं जाऊ नये म्हणून त्याला हेट देणं, कोणाचं द्वेष करणं, कोणाची ईर्ष्या करणं, कोणाचा राग करणं, ना कुठल्या यूट्यूबरबद्दल केलेलं आहे ना कशाच नाही. त्यामुळे मला असं वाटतं की यार आपलं असं राहणीमान आहे, आपलं व्यक्तिमत्व असं आहे, तर ते तरी कशाला, तेवढं तरी कशाला. तुम्ही काय असेल त्यांच्यापाशी जा, मांडा, त्यांना बोला, तुमच्या मनातील भावना त्यांच्यापाशी व्यक्त करा, पण आपल्या चॅनलवर नको. रिक्वेस्ट करते.
पहिला आपण सगळं राहू दे, बर्थडे बॉयला शुभेच्छा देऊया. आज बर्थडे आहे, वाढदिवसाच्या तुला लाख लाख शुभेच्छा.
Thank you.
पुढच्या बर्थडे पर्यंत एक मोठं स्वप्न आहे ते पूर्ण कर, ही तुला ब्लेसिंग. तू किती वर्षाचा झाला?
31.
हा 31 वर्षाचा झाला, मला 35. अरे
33.
तू 93च आहे, तरीच म्हणलं मी माझ्यापेक्षाही फक्त 2 वर्षांनी बारक आहे.
तू 33.
आणि संदीप 1 वर्षानं आहे.
33. 33.
हा 33 आहे बघा, 31 म्हणते काय अजून लहानच दाखवाय त्याला.
अरे 31.
31 कसा?
मग
मला 35 लागलं, तुला 33 लागलं.
कसं 33 लागलं?
मग 93च आहेस तू.
तुला 33 लागलं.
93 आहेस तू ना?
तू 93च आहे, मग 93 पासून मोज ना.
हा, ते 7 आणि हे 25, 32, 31 पूर्ण 32 लागलं.
कसं काय बाहेर यायला लागले बरं यातनं?
31 पूर्ण 32 लागलं.
मला कितवं लागलं?
तुला 33 पूर्ण 34 लागेल.
नाही रे, होय ना हो?
तू 91 आहे ना?
हा
ते 9 आणि हे 25 किती झाली?
किती झाले?
34 चालू आहे तुला.
मला 34 लागलं, तुला 32 लागलं.
32 लागलं, 31 पूर्ण झाला आज.
हा संदीप ह्याच्यापेक्षा 1 वर्ष नाही, नाही 94च आहे, म्हणजे संदीपला 31वं लागलं.
94.
असो, चला आता जेवण आहे भाऊरायाकडं, केक आणायला दाजीबरोबर जाऊन जरा केक घेऊन ये जा.
नाही, भैयाला पाठव, माझा 2 दिवस हिशोब लय पडलाय.
हिशोब.
तर नंतर आले ना, ऐकते नाही, नंतर आले की ती आपली गडबड होणार जेवायची, ती ती राहणार.
ह्याला एक सवय आहे बघा.
2 दिवसात लोकांच्या मशीनी फिरलं ती हिशोब करायचा तिथं.
एक भावाची सवय सांगते तुम्हाला मी. एक रुपया जरी दिवसाला खर्च झाला तरी त्याचा हिशोब हा लिहून ठेवला जातो.
सागर जो आहे तो जस्ट गावाकडून आलेला होता आणि त्याच्यानंतर इथं आला, थोडंसं बसला आणि त्याच्या पुढच्या कामाला गेला. दादा जे होते ते त्यांच्या कामाला गेले आणि येताना मग भाजी घेऊन आले, थोडंसं संत्री, मोसंबी वगैरे ह्या ज्या गोष्टी होत्या ना, कारण माझ्याकडे एक प्रमोशनला प्रोडक्ट पण आलेलं होतं, त्याच्यामध्ये हे गरजेचं होतं, त्यामुळे ते पण आणलं. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती की सागर जो आहे तो आदल्या दिवशी गावी गेलेला होता, त्याचं काहीतरी कागदोपत्री काम होतं म्हणून. आणि माझा 3 नंबरचा जो भाऊ आहे संदीप, जो इंडियन आर्मीमध्ये आहे, तो त्याच्या ड्युटीवरती जो आहे तो काल गेला. त्याला सागर तिकडं सोडलं आणि त्याच्यानंतर त्याचं काम करून मग तो इकडे आलेला होता. मग सकाळी तिथे संदीपने केक वगैरे आणून त्याचा बड्डे वगैरे कट केलेला होता. हार्दिक मात्र प्रचंड रडला, खूप रडला, कारण संदीपला जास्त क्लोज आहे, पप्पाशी त्याचं बॉन्डिंग छान आहे, आईशी तर असतंच पण पप्पाशी त्याचं छान आहे, त्यामुळे तो पण रडला. आणि मग आई पण काल रडत होती दिवसभर, कारण काय झालं, संदीप गेला आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी रसिका आणि हार्दिक ते गेले त्यांच्या आजोळी. सागर जो होता तो आला इकडं. आईला सगळं घर एकटं पडलं, कारण मूल घरात असल्यानंतर वेगळं असतं ना. आता हार्दिक होता बराच दिवस झाला घरामध्ये आणि आता झालं सगळं रिकामं झालं, त्यामुळे मग तिकडं लोक पण गेला आर्मीमध्ये, नातू गेला आजोळी, दुसरा लोक होता. सागर काय एक दिवसासाठी गेलेला होता, पण घर रिकाम झालं. मग तिला ते करमेना, खूप रडायला. आणि मुळात ना जाताना हार्दिकनं 2 शब्द आईला बोलला की आई मी तुला 2 साड्या घेऊन येतो आजीसाठी. ते पोरगं ते बोललेलं होतं ना, तिला तेच आठवत होतं की लहान मुलांचं कसं असतं बघा. आणि त्यात ते आजोळी गेला म्हणून ते मग जास्तच तिला हुंदके येत होते, त्याचं बोलणं पण आठवत होतं. मी तुला 2 साड्या घेऊन येतो बरं का.
ए भैया, कुठपर्यंत केस लागले बघ. ए, कुठपर्यंत केस आले बघ की.
ते कुठं ठेवले
भैया, माझे केस कुठपर्यंत आले बघ.
तू मासे
लाईट लावली का सगळ्या?
त्याला पाणी भरायला तुझ्याला पाईप उडत आलतो त्या दिवशी, पाईप चार जागी फुटले तिथे.
टाकलं होणार ना, मग काय झालं तर तो आमचा मासा मारलेला तो हरमळ मासा आहे काय?
इंडियन फ्लाइंग वाटर. तो मासा केवढा मोठं उडी मारतो माहिती.
काय माहित? ए हाय हाय, तू चिपकू ना मोठा हाय की.
हा हाय.
अरे तुला तो मासा पण कसं सांगतो, क्लीन करू नका काय ते.
ए हा बाबा, एवढा मोठा ते शार्कची वाट लावली, त्या शार्क जगवायला मग
ते नव्ह, त्याला दात नसते अशी बाटते ते त्या अशा त्या का माशाला ते कुठलं मळी मळी.
ए ये की बसा ए तिथे केक घे.
ते शार्क जगवायला मला नाकी नऊ आलं.
शेपूट मारतात.
शार्क कसला जगवलाय मी.
मी दिलेला आहे का तू आणलेला आहे?
पाक मेल्या मेल्याला शार्क कुठला मी आणलेला.
नाही, आपण ते ह्याला दिला नाही.
मेल्याला मी शार्क जगवलाय. ह्यो असा नासला होता, वास सुटला होता त्याचा.
ते डोळं बघाय घेऊन ती काय ही केसाची कुठली स्टाईल आहे दोन्ही अशी एका जागी.
ए, काय करायला पप्पाच मोबाईल घेऊन?
काय हरद्या केक कापू दिना सकाळी, माझा आहे माझा आहे माझा आहे माझा आहे. कुणाला खाऊ बी दे.
आणि पप्पा केक आणणार होते का? म्हणले मी नाही देणार. हाताला आगाव झाले.
जरा जरा.
ए, पप्पाचा बर्थडे आहे पहिला. मी पहिला.
अरे पप्पाला कापू दे की.
हा, सगळ्यांचं
कापा, हात लावा सगळेजण.
हा.
आता
हा.
अरे ते कापायला.
अरे कापा की.
Happy birthday to you.
Happy birthday to.
Happy birthday.
कोण कोण?
ए बाबा, हे तिकडे दे.
बस.
अरे थांब की.
अरे पप्पाला चालायच्या अगोदर स्वतःच खायला बघ.
आपलंच खायचं पडले यांना. हा, सागरच आहे बघ. खाऊन टाक तुझं तुझं सागर, तुझं तू.
ए ते नाव खाय असते.
का?
इकडे बाहेर.
कुठं आणला?
अर्ध मला दे काय? ए, मला दे की अर्ध.
चांगला ना ते?
एक नंबर केक आहे.
एक
इथनं.
कुठे ह्या कोपऱ्यावर ना?
या काय कायम मध्ये मध्ये जातोय.
कलर कलर करणार नाही.
हा.
आता कलर नाही सागर, तो फॉर्म असतोय ना, सीट मिळते 50 50 रुपयाला. सीट चिटकावून टाकली की पुसा येते वगैरे, काढा येतंय.
बाय.
एक फॉर्म पण काढून टाकतेली, उपसून काढतेली, यांची काय गॅरंटी नाहीये.
अरे जरा कळती तर काय करायला नाही.
वाया जायचं असल्या
मी हाणायला.
गरम कर कर रस्सा दे.
केलेला आहे, केलेला आहे. आणि किती गरम खाणार आहे बाबा?
रस काय म्हणलास तू? रस्सा?
बाप्पा, ते असं वाटतं ते चलतं ते.
चिकन आहे, चिकन आहे.
रानात उपसून आणल्यावर वाटते की नाही ते? गवत.
चपात्या येतात ना ह्यात?
नाही बसणार का?
का रे?
काय करा वाढवायचं गुडघ्यात.
अरे कॅल्शियम कमी असणार ना.
कोणाला?
गप ना.
हो का, पोटात घालेन.
अरे ताटाला छान दिसते लावलं, घे ना.
ए नॉनव्हेज हॉटेल हिच्या कुणी लावले? ए नको रे.
कुठला पण घे सगळ्यांना.
जेवल्यानंतर एक ग्लास.
ते आर्यनला दे. थांबा रे, तुम्हाला दोघांना
सोड रे. इकडे कापायचं इकडे.
हे घे, जा.
सोडायला नाही अजिबात.
चिकटो आणि शिवाय आहे का? हात खायला खायला नंतर तू खा. घ्या हो तुम्ही.
भैयाला आमटी दे.
सागरने गावाकडून येता येताच मला फोन केलेला होता की बाबा बड्डे आहे तर बाहेर जायचं का काय, कारण मला येता येता घेऊन यायला बरं म्हणून. तर मग मीच म्हणलं की बाबा वातावरण असं थंड आहे, थोडंसं पाऊस झडी वगैरे येतात, जो काय असेल तर आपण घरातच करूया म्हणून. मग तो येताना नॉनव्हेजचं जे काय असेल ते घेऊन आला. शिवानीने छान असं ते काय रेसिपी वगैरे तिच्या बनवल्या. व्हेज खाणाऱ्यांसाठी तिनं व्हेज बनवलेलं आहे. तर व्हेजमध्ये जे आहे ते मटर आणि पनीर आहे. याच्यामध्ये मी एकटीच होती मटर पनीर खाण्यासाठी. ज्यांच्या कमेंट असतात की नॉनव्हेज खाता का, त्यांच्यासाठी कोण खातं न खातं हे आज दिसलं असेल तुम्हाला.
एक कांदा घ्या तुम्हाला.
काय?
भाकरी भाजी का पाठव ना.
हे बघ. तर हे ना आईच्या भाकरी येत्या.
भाकरी कोणत्या अँगल नाही त्याच्या.
चपाती चपाती.
खाऊ खाऊ मग हे.
तर आईचं थोडस.
काय येते उद्या? रस्सा गरम पाहिजे ना शिवानी, रस्सा गरम कर म्हणते मी तुला.
मी आणते.
तर माझ्या थाळीमध्ये, व्हेज थाळीमध्ये सगळ्यात जास्त पदार्थ होते आणि यात अजून हा केक होता, नंतर भात होता. तर असो, भावजनं त्यांचं पण बनवून, नॉनव्हेजवाल्यांचं पण बनवून, माझ्यासाठी पण स्पेशल व्हेजसाठी जे काय असेल ते सगळं बनवलेलं होतं. याच्यामध्ये मटर पनीर आहे, शेपूची सोबत बटाट्याची चपाती, श्रीखंड, पापड, अजून भात होता, त्याच्यानंतर पुन्हा आणि काय केक होता वगैरे. असो, चला आता मी तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं दिली असतील. काही गोष्टीमध्ये तुम्हाला रिक्वेस्ट केलेले आहेत ते मात्र नक्की फॉलो करा. बाकी कोणाचं मन दुखावलं नसेल अशीच मी आशा करते. आणि भाऊजाचं सुद्धा आभारी, कारण माझ्यासाठी डबल मेहनत घेतली. चला मी व्हिडिओ सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.